तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपला मराठी यूट्यूब चॅनल mi poynadkarमध्ये. तर आज आपण जाणार आहोत, पावसाळा सीझन चालू झालेला आहे आणि या सीझनमधली आपली दुसरी फेरी आहे चिंबोऱ्या पकडायची. आणि आज आपल्यासोबत पार्टनर आहे अनिकेत वाडेकर. खरे आपला जुना पार्टनर. आपण जेव्हा 2 वर्षापूर्वी व्हिडिओ स्टार्ट केलेली आणि आपण व्हिडिओ चिंबोऱ्यांच्या व्हिडिओपासूनच स्टार्ट केलेली आणि तेव्हा आपल्यासोबत होता पार्टनर अनिकेत. आणि आज खूप 2 वर्षानंतर तो आज आपल्या व्हिडिओमध्ये आलेला आहे आणि आज आपण जाणार आहोत. चल हा बघा आता हा पण येतोच का रे? अरे चिंबोरा पकडाल तुला का तू चिंबोराने पकडशील? तर बघूया आज काय भेटते आपल्याला. लोकेशन वेगळं असतं, नवीन लोकेशनवर जाणार आहोत आपण. गेल्या वेळी गेलेलो त्या ठिकाणी जाणार आहोत, कारण तिकडे गवत भरपूर झालेलं आहे. बघूया आता काय. आपला पार्टनर अनिकेत वाडेकर, जो 2 वर्षापूर्वी आपण व्हिडिओ स्टार्ट केलेली त्या पहिली व्हिडिओमध्ये अनिकेत होता आणि आज खूप 2 वर्षानंतर चिंबोरा पकडायला आपण चाललो होतो आणि काय भेटणार आहे ते बघू.
चल या, तू येते.
आणि आज साईशा सुद्धा आपल्या सोबत येणार आहे चिंबोरा पकडायला. येशील ना चिंबोरा पकडायला?
चलो चल, चला. हा बोल, बाय कर त्यांना, बाय कर, बाय कर.
बाय बाय. तू येतस चिंबोरा पकडायला?
चल येते कर, येते बोल,
श्रीगावला चाललोय. येतस काय बोल?
येते
हे चिंबोरा पकडल तुला पिशवीत टाकून आणायला लागेल तुला.
येते.
तर चला मित्रांनो, आता आपण जाणार आहोत वेगळ्या लोकेशनवर आणि आम्हाला पण नाही माहिती काय भेटेल ते, पण खाली हात येणार नाही एवढं कॉन्फिडंट आम्हाला आहे नक्कीच. बघूया काय भेटेल. काय अनिकेत, काय आज काम 25 होईल का आपला?
होईल होईल, नक्की होईल.
बघूया आता गेल्यावर तिथं समजेल आपल्याला काय आहे ते. तर चला आता भेटू डायरेक्ट चिंबोऱ्यांच्या स्पॉटवर. आहे ना, हाय.
व्हिडिओ तुला लाईट बंद करू की चालू करू?
तर मित्रांनो फायनली आपण गेल्यावरच्या स्पॉटवर आलेलो आहे, कारण आपण नवीन स्पॉटवर गेलो पण तिथं काहीच भेटलं नाही, जमलं नाही काय. तर आपण आलोत आपल्या नेहमीच्या स्पॉटवर आणि आल्या आल्या तुम्ही बघू शकता, ही बघा दिसतंय का, आल्या आल्या आपल्याला बोनी झालेली आहे. चल आता करूया सुरुवात.
अशा प्रकारे आता पहिली बोणी झालेली आहे आपली आणि आज बघूया आता काय काम 25 होते ते, बघूया किती भेटतात चिंबोऱ्या. दुसरी चिंबोरी भेटलेली आहे. अशा प्रकारे आपली एक एक दोन दोन करून आता चिंबोऱ्या भेटायची सुरुवात झालेली आहे. बघूया अजून काय भेटते ते. आणि तुम्ही नजारा बघू शकता समोर किती गवत आहे आणि त्या गवतातून आपल्याला वाट काढत वाट काढत जायला लागते पुढे पुढे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला तिसरी चिंबोरी भेटलेली आहे आणि ही साईज बघू शकता, मस्त साईज आहे. आता ही आपली तिसरी चिंबोरी आहे, तर 3 चिंबोरी झाले आहेत एकूण. अजून किती भेटेल ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये. चौथी चिंबोरी, थेंबे थेंबे तले साचे, अशाच आपल्याला चिंबोऱ्या जमा करायच्या आहेत. बघूया अजून किती भेटतात, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. ही बघा अशा गुड साईज चिंबोरी आहे, मस्त की. चला आता किती भेटेल ते प्रत्येक सांगणार नाही, जेवढ्या भेटतील तेवढं तुम्हाला एंडिंग मध्ये बघायला भेटेल. बघूया आता किती भेटतात. मस्त साईज आहे. त्यामध्ये पिशवीमध्ये इकडे येण्याचा डिसिजन आपला योग्य होता आणि आपल्याला चिंबोऱ्या बऱ्यापैकी भेटतात. किती भेटतात ते व्हिडिओच्या एंडिंगला बघायला भेटेल तुम्हाला. तर ही बघा आणखी एक, किती भेटल्या तर थोडाफार दाखवतो तुम्हाला. हे बघा, चला आतमध्ये बऱ्यापैकी आहेत. चला अजून किती भेटतात ते बघू आणि आपला पार्टनर तुम्हाला परत दाखवतो. अनेक आहेत. आणि काय वाटतं किती भेटेल आज?
भेटतील, तू असताना काय सर्व काही शक्य आहे.
बघू. आणि काय मित्रांनो काय झालं माहिती आहे, गवत झाल्यामुळं चिंबोऱ्या कमी भेटतात, तरी पण आपण काय हार मानणार नाही आहोत, चिंबोऱ्या पकडणार 100%. बघूया आता किती भेटतात त्या.
मित्रांनो, गवत असल्यामुळे चिंबोऱ्या कमी प्रमाणात दिसतात आणि त्यात एक पाऊस नाही आहे. आपण जेव्हा येतो नेमका तेव्हा पाऊस गुल असतो, त्यामुळे चिंबोऱ्या मुठे भेटत नाही. पण तसं त्यापैकी बऱ्यापैकी आपल्याला चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत. आणि गवत एवढा आहे ना, त्याच्यामुळे चालताना पण नाही धड आणि चिंबोऱ्या तर एकदम क्वचित दिसतात. ही बघा एक छोटीशी आहे, बऱ्यापैकी आहे, चांगली साईज. चला बघू अजून पुढं काय भेटतंय. मीडियम साईज बघूया अजून किती भेटतात. मित्रांनो, आपण येऊन कमीत कमी 2 ते 2.5 तास झालेत. आपण आलेलो 8 वाजता आलेलो ना, 8, 8:15ला आलेलो आणि त्या वाजलेत आता 10:30, 10:45 वाजायला आलेत. तर चिंबोऱ्या आपल्याला हे बघा काम झालेलं आहे आपलं 25. अजून काय आता. आणि काय मित्रांनो काय झालंय, जिथं आपण चिंबोऱ्या पकडायला यायचो तिथं आता सगळीकडे झालाय भराव. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता सगळीकडे झालंय भराव इकडे. त्याच्यामुळं चिंबोऱ्या काय पहिल्यासारख्या भेटत नाही, तरी पण आपण काय कोल्हे आहोत रात्रीचे. चिंबोऱ्यांचं काम केलंय 25. आता अजून किती भेटतात जाता जाता ते बघतो आणि नंतर घरी जाऊन तुम्हाला दाखवतो चिंबोऱ्या एकूण टोटल किती आहेत. आता जाता जाता आपण परतीचा प्रवास केला चालू. चिंबोऱ्या किती भेटतील अजून 4-5 तरी भेटायला पाहिजे माझ्या मते. भेटल्या तर चांगलंच आहे, नाही भेटल्या तर आपलं काम झालेलं आहे. घरी जाऊन बघू चिंबोऱ्या किती भेटल्या. चला कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता फायनली आपण आलोत घरी आणि एकूण चिंबोऱ्या किती भेटल्या आहेत ते आता बघूया इथं. हे बघा काम झालंय 25.
काय पिल्लू,
सैशा खाणार ना चिंबोरी? कुठे आहे? काय काय
काय आहे, काय आहे, काय पिल्लू? हा
काय चिंबोरी? तू आलाच नाही.
चिंबोरी आहे.
चिंबोऱ्या जाम भेटल्या.
जा बालदी आण जा. नाही तू एक काम कर दादा, याच्यात की मला याच्यात ठेवून डायरेक्ट.
पकड पकड. कशा त्यात कशा ठेवता येतील?